अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे गुरुपौर्णिमा निमित्त श्री स्वामी चरित्र सारामृतांची एकवीस दिवसाची सेवा कशी करावी आणि नियम अटी आज ह्या व्हिडिओमध्ये सगळं जाणून घेणार आहोत. वीस जून ते दहा जुलै ह्या एकवीस दिवसाचा कालावधीमध्ये आपल्याला एकवीस दिवसाची सेवा करायची आहे. आता मी लवकर व्हिडिओ का बनवत आहे की मध्ये आपण वीस ते वीस तारखेपासून तर दहा जुलैमध्ये आपल्याला जर अडचण येत असेल, आपले दिवस असतील तर ते अगोदरच सेवा सुरू करावं म्हणून मी आज लवकर व्हिडिओ बनवत आहे. तर आता आपल्याला तुम्हाला जर मधले पिरियड येत नसेल, मधली तारीख नसेल तर तुम्ही वीस जूनपासून सुरू करू शकता. जर मध्ये अडचण असेल तर आधी पाच दिवस तुम्हाला ते पुढे जातं म्हणून एकवीस दिवसाची आपली सेवा होत नाही, म्हणून आधीपासूनच आपल्याला सुरू करायची आहे. किंवा मध्ये काही अडचणी असेल, अडथळा येत असतं म्हणून त्या सेवा आपल्याला खंडित होतात, म्हणून ह्या सेवा आपल्याला आधी सुरू करायची आहे. आणि जर अडचण येत नसेल तर तुम्ही करू शकता. तर एकवीस दिवस कंटिन्यू ही सेवा आपल्याला संकल्पयुक्त सेवा करायची आहे. वीस तारखेपासून सुरू केलं तर दहा तारखेपर्यंत बरोबर एकवीस दिवस आपले होतात. गुरुपौर्णिमा म्हणजे आपल्या स्वामी महाराजांचे आपण गुरुपौर्णिमा, हे स्वामी महाराज आपले गुरु आहेत म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण गुरुपौर्णिमा साजरी करतो. आपल्या गुरुचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी. गुरु गुरुचं कृतज्ञ आपल्यावर खूप आहे, त्यांचं उपकार आपल्यावर खूप काही आहेत, म्हणून त्यांच्या उपकार असेच राहा, त्यांची परतफेड करण्यासाठी आपण आपण तर काही परतफेड करू शकत नाही, जेवढं शक्य होईल तेवढं आपण त्यांच्या चरणाशी जवळ जाण्याचा आपल्याला प्रयत्न करत राहायचं आहे. जेवढे काही आपण स्वामी महाराजांची जेवढी सेवा करू तेवढे स्वामी महाराजांजवळ जवळ जवळ आपण जात राहतो. स्वामी महाराजांची सेवा करणं सगळ्यांना शक्य नाही, जे भाग्यवान अस असतात त्यांना स्वामी सेवा करायला भेटत असते. तर आता स्वामी का सेवा कोणकोणती करायची बघा. एकवीस दिवसाची संकल्पयुक्त सेवा करायची आहे आणि ह्या संकल्पयुक्त सेवेमध्ये आपल्याला नॉनव्हेज वर्ज्य आहे. एकवीस दिवस आपल्याला नॉनव्हेज घ्यायचंच नाही. त्याचबरोबर ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. पर शक्य असेल तर पर अन्न वर्ज्य करायचं आहे. आपल्याला खोटं बोलायचं नाही, कुणाला मन दुखवायचे नाहीत, वाईट विचार करायचे नसतात. त्याचबरोबर <clears throat> गा आपण अचानक समजा कुठं आपल्याला बाहेर जाणं झालं, गावाला जाणं झालं तर पर अन्न घेतलं तरी चालेल, पण शक्यतो आपण आपल्या घरचंच अन्न खावं. ह्या सेवा आपल्याला, हे नियम आपल्याला पाळायचे आहेत. आता बघा सेवा कोणकोणत्या करायच्या आहेत. आपल्याला श्री स्वामी समर्थ सारामृत हा ग्रंथ आहे, हा एकवीस अध्यायाचा ग्रंथ आहे. त्याच्यामध्ये छोटे छोटे अध्याय आहेत आणि त्याच्यात एकवीस अध्याय आहेत. ते दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये तुम्हाला भेटून जाईल. ते एकवीस अध्याय पूर्ण वाचलं तर एक पारायण घडतं. तर आपल्याला एकवीस पारायण करायचे आहेत. एकवीस दिवसामध्ये एकवीस पारायण करायचे आहेत. आता समजा एकवीस पारायण जर एक अध्याय पूर्ण आपल्याला वाचायला एक तास लागतं. समजा आता एक तास आपल्याला वाचायला जमत नसेल तर आपल्याला सात सात अध्याय वाचायचा आहे. तीन दिवसामध्ये एक पारायण कंप्लीट करायचं आहे. तर मग तुमचे स एकवीस दिवसामध्ये असे सात पारायण होऊन जाईल. आणि जर तुम्ही तीन तीन अध्याय वाचून केला तर एकवीस दिवसामध्ये तुमचे तीन पारायण होईल. तर अशा प्रकारे आपल्याला पारायण करायचे आहेत. एकवीस दिवसामध्ये एकवीस पारायणच करा, एकवीस अध्याय पूर्ण वाचा, एकवीस पारायण होतील. जेवढी जास्त स्वामी सेवा करू तेवढी स्वामीच्या हृदयापाशी आपण जवळ स्वामीजवळ जाऊ. काही तुमची विशेष काही मनोकामना असेल तर तुम्ही संकल्पयुक्त एकवीस पारायण आवर्जून करा. आता आपल्याला एकवीस वाचनासाठी पारण्यासाठी काय काय लागणार आहे. एक स्वामी महाराजांचा आपलं फोटो आपल्या मंदिरामध्ये फोटो लागणार आहे आणि सु पहिल्या दिवशी नारळ आणि खडीसाखर लागणार आहे, बसनाला आसन लागणार आहे आणि समोर एक छानसं तुपाचा दिवा आणि सुगंधित अगरबत्ती लावायची आहे. लावून आपल्या मनातलं जे काही सम इच्छा आहे स्वामी महाराजांना सांगायचं आहे, संकल्प करायचा आहे आणि तुमची इच्छा स्वामी महाराजांना सांगायचं आहे. आणि मग आपल्याला एक दो स्वामी महाराजांना धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे, दिवा लावून घ्यायचा आहे आणि स्वामी महाराजांसमोर नैवेद्य अर्पण करून ओवाळून आपली विनंती करून मग वाचण्याला एक पाठ घ्यायचा आहे ग्रंथ ठेवण्यासाठी. त्या ग्रंथावर एक आपलं पाठावरती ग्र आसन ठेवायचं आहे, आसनावरती तो ग्रंथ ठेवायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला बसण्याची व्यवस्था करायची आहे. मग वाचनाला सुरू करायचं आहे. शक्य होईल तर आपण एकच वेळ ठरवा, म्हणजे सकाळी जर वाचायला जमत असेल तर सकाळीच वाचा, संध्याकाळी वाचायला बसत असाल तर संध्याकाळीच वाचा. एकाच वेळेमध्ये एकाच वा टाईमवरती जर वाचलं तर त्याचं जास्त अनुभव येतं असं म्हटलं जातं.
जर तुम्हाला आठ वाजता ब वाचायला जमत असेल तर आठ वाजता शक कोशिश करा आणि त्याच वेळेमध्ये वाचा. आज आठला वाचले, उद्या दहाला वाचले, परवाला अकराला, असं नाही. अनुशासनमध्ये काम करायचं असतं, अनुशासनमध्ये सेवा करायची असते. कुठेही बघा, आपण मोठ्या मोठ्या मंदिरात जातो, तिथं अनुशासन असतं. ज्या वेळेमध्ये आरती होती त्याच वेळेमध्ये तिथं आरती केली जाते. आणि छोटे मंदिर असो किंवा मोठे मंदिर असो, तर वेळेचं बंधन असतं, त्या वेळेतच केलेली सेवा फलदायी ठरते आणि जास्त लवकर फलित होते, आपल्या लवकर मनोकामना पूर्ण होतात. म्हणून आपलं वेळ ते एकच ठरवा आणि जो तुम्हाला जो वेळ जमेल तेच ते तोच वेळ पहिल्या दिवशी ठरवायचा आहे आणि त्याच वेळेमध्ये आपल्याला वाचन करायचं आहे. दुपारी पण वाचन करू शकता, सकाळी, संध्याकाळी, पहाटे, अगदी रात्री केलं तरी पण काही हरकत नाही. श्री स्वामी समर्थ सारामृत ग्रंथाला कोणते नियम नाही. त्याचबरोबर आता आपले एकवीस अध्याय पूर्ण झाल्यानंतर दररोज एकवीस एकवीस अध्याय असे एकवीस पारायण होतील. त्याच्यानंतर आपल्याला अकरा माळी श्री स्वामी समर्थ सारामृतांचा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे सुद्धा आपल्याला तेवढंच महत्त्वाचं आहे. अकरा माळी जप करा. त्याचबरोबर तारक मंत्र आहे, तारक मंत्राचं सुद्धा आपल्याला अकरा वेळी जप करायचा आहे. तारक मंत्र हा हे सिद्ध मंत्र आहे आणि आपल्या जीवनामधून प्रत्येक संकटातून तारून नेणारा हा मंत्र आहे. हा मंत्र म्हणताना सुद्धा काहीतरी उपाय करायचे असतात. तारक मंत्र म्हण म्हणत असताना आपल्याला समोर एक पाट ठेवायचा आहे. पाटावरती दोन अगरबत्ती लावायची आहे आणि ती अगरबत्ती हिची जी काही रक्षा आहे, ती जी काही उदी आहे, ती उदी त्या पाण्यात पडावं असं ते पा ग्लास ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर ती अगरबत्ती लावायची आहे. असे आडवी लावा, उभी लावा, कशी लावा, पण तिची उदी ती पा आहे ते त्या पाण्यात पडावं आणि मग आपल्याला तारक मंत्र म्हणायचं म्हणायला सुरुवात करायचं आहे. अकरा वेळेस म्हणा, एकवीस वेळेस म्हणा, तुमची इच्छा, किती किती जास्त म्हणाल तेवढंच तुम्हाला फायदा होणार आहे. तर तारक मंत्रसुद्धा हे एकवीस दिवसामध्ये एकवीस वेळेस आवर्जून म्हणा. त्याचबरोबर बघा, आता ह्या सेवा सगळे करायला आपल्याला स्वामी समर्थ सारामृत ग्रंथ वाचण्यासाठी एक तास लागतो, अकरा माळी जप करण्यासाठी दहा मिनटं आणि तारक मंत्रासाठी दहा मिनटं. तर अशी सगळे मिळून आपल्याला तास दीड तास ही सेवा होत असते. आता काही कारणाने बघा, कोणाचे छोटे मुलं असतात किंवा का काही जॉब असतं, ऑफिस असतात, कोणाला काही का कारण जर असेल तर जमत नसेल तरीही तुम्ही दररोज तीन तीन अध्याय वाचून तीन पारायण आवर्जून करा. किंवा आपण पारायण वाचायला तुम्हाला जमत नसेल तर अकरा माळी जप करा किंवा एकवीस माळी करा किंवा एकावन्न माळी. दररोज एकवीस दिवस स्वामी महाराजांची एकावन्न माळी, एकशे आठ माळी असे एकशे एकवीस दिवस हे महाराजांना द्या. महाराजांचं संकल्प करून सेवा करा. माळी जप करण्याची सेवा करा किंवा तारक मंत्र जप करण्याची सेवा करा किंवा श्री स्वामी समर्थ सारामृत ग्रंथाची सेवा करा किंवा कोणतीही सेवा तुम्ही करा. किंवा नाहीतर मग तुम्ही ह्या एकवीस दिवसामध्ये तुम्ही गुरुचरित्र पारायणसुद्धा करू शकता. तीन पारायण होतात, तीन किंवा जमत नसेल तर एक तरी पारायण ह्या एकवीस दिवसामध्ये करू शकता. गुरुचरित्र पारायण, गुरुचरित्र पारायणचे नियम आपल्याला माहितीच आहेत. त्याचे कडक नियम आहेत. त्याचे नियमावली गुरुचरित्र जो पेज आहे त्याच्या पहिल्या पानावर सगळे माहिती दिलेली आहे. ह्या सात दिवसामध्ये तीन गुरुचरित्र करू शकता किंवा दोन करू शकता, पण ह्या चार गुरुचरित्र वाचण्याला खंड पडू कामा नये. म्हणून तर हे गुरुचरित्र पारायण वाचण्याचे खूप नियम आहेत. भूमिशयन करायचं असतं, कांदा लसूण खायचं नसतं, नॉनव्हेजवर जास्त, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाळायच्या असतात. तर ह्या एकवीस दिवसामध्ये अशा प्रकारे तुम्ही स्वामी सेवा करा. तुमच्या जीवनातले कोणतेही संकटे असू द्या, काही दुःख असू द्या, काही अडचणी असू द्या, ते स्वामी महाराजांच्या कृपेने ते सहज निवारण होतात. स्वामी म्हणतात बघा, मी गया नाही जिंदा हूँ. स्वामी महाराज हे शब्द आहेत. तर आपण स्वामी महाराजांना मनाभावाने सेवा केली तर स्वामी महाराजांचा अनुभव येतो आणि आपल्या सगळ्या काही संकटे आहेत, दुःख आहे ते नाहीसे होतात. तर अशा प्रकारे श्री स्वामी समर्थ महाराजांची एकवीस दिवसाची ही सेवा करा. तुमच्या जीवनामध्ये कोणतेही अडथळे, दुःख येणार नाहीत आणि ही अनुभव येतच, हजारो लाखो लोकांना अनुभव येतो. तर ही सेवा माहिती तुमच्याशी शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक करा. धन्यवाद.